जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सध्याच्या शिक्षक भरती संदर्भात हा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. माननीय शिक्षण मंत्री DIPAK KESARKAR साहेब यांनी सध्याच्या शिक्षक भरती संदर्भात खूप मोठे स्टेटमेंट केलेले आहे, जेणेकरून हा व्हिडिओ प्रत्येक भावी शिक्षकांसाठी हा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. आणि सध्याची शिक्षक भरतीची कंडिशन काय आहे या संदर्भात सुद्धा त्यांनी विधान केलेले आहे, म्हणून हा व्हिडिओ प्रत्येक भावी शिक्षकांसाठी उपयुक्त ठरणार आहे. तसंच आता काही कालखंडानंतर शिक्षक भरती आणि जिल्हानिहाय जिल्हानिहाय शिक्षक भरती संदर्भात सुद्धा त्यांनी वक्तव्य केलेले आहे. तसंच विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा जुळले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर भावी शिक्षकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा शिक्षक भरती संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट मिळत राहील. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून नवनवीन अपडेट आपण शिक्षक भरती संदर्भात देतच राहतो. पहा आता हा व्हिडिओ, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. पहा व्हिडिओ.
मिळतच नाही. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की माजी शिक्षक हा शेवटचा ऑप्शन आम्ही ठेवलेला आहे. भरती सुरू असल्यामुळे आम्ही डी एड बेरोजगारांमधून भरती करत नव्हतो, कारण त्या ते परत क्लेम करू शकतात त्या जागेवर आणि मग त्याच्यामधून कोर्ट केसेस होऊ शकतात. आता भरती पूर्ण होते, दहा टक्क्याची भरतीसुद्धा येत्या आठवड्यामध्ये मी सुरू करतोय. त्या भरती पूर्ण झाल्यामुळे टेम्पररी शिक्षक ही वेगळी कॅटेगरी राहील आणि परमनंट शिक्षक ही वेगळी कॅटेगरी राहील. आणि याच्यामध्ये काही वेळेला जर इमर्जन्सी आली तर मग माजी शिक्षक असतील त्यांच्याकडून काम करून घेण्यासाठी त्याची प्रोव्हिजन त्याच्यामध्ये ठेवायला लागते, परंतु त्याचं प्रमाण एक टक्का सुद्धा नाही आहे. एकंदर जी आता भरती होईल बी एड डी एड रोजगारांची, आणि ही पहिल्यांदा होते की त्यांना जिल्हा स्तरावर न्याय मिळणार आहे. आणि याच्या ही शेवटची भरती आहे जी राज्याच्या स्तरावर होते. याच्यानंतर होणारी संपूर्ण भरती ही जिल्हा स्तरावर होणार. प्रत्येक जिल्ह्यामध्ये परीक्षा होईल आणि एकाच वेळेला संपूर्ण राज्याची परीक्षा होईल आणि त्याच्यासाठी मॉडेल क्रिएट केलं जातं आहे.